मी या शाळेचे मुख्याध्यापक Parit सर आणि संयोजकांचे आभार मानते. त्याचबरोबर ह्या पाककलाकृती स्पर्धेचा उद्देश सरांनी सकाळी सांगितलेलाच आहे. वेगवेगळे पदार्थ आपण घरी बनवतच असतो, पण त्याच्यात नाविन्यता आणून एखादा पदार्थ नेहमी नेहमी घरी बनवला तर मूल ते खात नाही. नाचणीचीच भाकरी रोज दिला तर मूल ते नाचणीची भाकरी खाणार नाही. पण आता एवढे पदार्थ बघितले, नाचणीपासून, तांदळापासून, ज्वारीपासून बनवलेले, तेच वेगळे पदार्थ दिले की ते आवडीने खाणार आहेत. आणि तुम्ही एका वेळेला असं म्हणाल की आता बास कर, थोडेच बनवलेले, आता दुसऱ्यांना जरा राहू दे, म्हणजे इतपत ती मुलं खाऊ शकतात. जे ज्या पदार्थाला कंटाळतात तो कंटाळवाणा त्यांच्यातून घालवून पौष्टिकता आपण त्यांच्यापर्यंत, त्यांच्या पोटापर्यंत, शरीरापर्यंत ती पौष्टिकता पोहोचवण्याचं काम तुम्ही करताय. आणि आजचे पदार्थ आम्ही बघितले तर मॅडम म्हणाल्या त्यानुसार शिकण्यासारखं निश्चितच आहे आणि नक्कीच आम्ही याच्यातले काही पदार्थ जाऊन घरी ट्राय करू. म्हणजे म्हणता येईल आम्ही गोगवीतून हा पदार्थ शिकून आलो, काहीतरी वेगळेपणा, फक्त तेवढा आम्हाला वेळ मिळायला हवा. तुम्ही समर्पण देऊन म्हणजे अगदी मनोभावे जे पदार्थ केलेत त्याच्यात वेगवेगळे घटक वापरून आपण जसे पदार्थ बनवतो त्या पदार्थाला चव आणण्यासाठी त्याच्यात एक वेगळेपणा असतो की दोन व्यक्तींनी सेम पदार्थ वापर केले त्याच्यात, पण त्या व्यक्तीच्या हातची चव एक त्याच्यात उतरलेली असते, त्याची भावना पदार्थ करताना वेगळी असते. आपण मेन म्हणजे पदार्थ तयार करत असताना आपण ज्या भावनेने करतो ती भावना त्याच्यात उतरली की तो पदार्थ अजून जरा सुंदर चवीला चांगला होतो. तसंच आम्ही बघितलं तर अगदी नको नको म्हणजे पोट तर भरलेलंच होतं, पण पण चव बघितल्याशिवाय त्या स्पर्धेच्या निकालापर्यंत पोहोचवणं पोहोचवता पोहोचवता येणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे सगळ्या पदार्थांची आम्ही चव बघितली. मॅडम म्हटल्या त्याप्रमाणे नंबर महत्वाचा नाही, तुम्ही या ठिकाणी आलात, सहभाग घेतला, नाहीतर आपण नेहमीच घरी करून घालतो, पण माझं चार माणसांमध्ये कौतुक होतंय, ही भावना जी असते ती वेगळी असते, त्याच्यातून तुम्हाला प्रोत्साहन मिळतं. आता जे क्रमांक आलेला आहे त्याच्यातून तुम्हाला परत केंद्र स्तर, तालुका स्तरावर गाठायचं जायचं आहे, तिथेही तुम्हाला उत्कृष्ट असं यश मिळो, गोगवेचं नाव तिथे सुद्धा मिळो, म्हणजे नंबर येऊन गोगवे शाळेचं नाव, गोगवे गावाचं नाव उज्ज्वल हो या शुभेच्छा देते. आणि आम्हाला बोलवल्याबद्दल संयोजकांचे पुन्हा एकदा आभार मानते आणि छान छान पदार्थ तुम्ही खाऊ आम्हाला घातल्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार मानते. माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.